नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो ही महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी माहिती बघणार आहोत. तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्सवरून असं जाणवलं की बऱ्याच ताईदादांच्या अशा जीवनात असे दुःख आहेत की असा त्यांचा प्रश्न आहे की ताई, आम्ही खूप देवदेव करतो, खूप पूजापाठ करतो, रोज नित्यसेवा करतो, कधीही देवाची म्हणजे देव देवदेव म्हणजे देवाची पूजा चुकली आहे आमच्या हातून असं कधीही झालं नाही. आणि इतके देवदेव करतो, इतके पूजापाठ करतो, इतके पारायण करतो, अखंड नामस्मरण करतो, सगळं करतो, पण आमच्या आयुष्यातच का त्रास आहे? स्वामी आमच्या आयुष्यातच का दुःख देतात? आणि माझ्या शेजारचा व्यक्ती, माझ्या समोरचा व्यक्ती, माझा माझा मित्र, माझा नातेवाईक तो कधीच देवदेव करत नाही किंवा कधीच त्याच्या तोंडात देवाचं नाव पण नसतं, आणि मग तो इतका कसा काय सुखी आहे? देवाने त्याला कसं काय सुखी ठेवलेलं आहे? जो देवदेव करतो त्याच्या आयुष्यात त्रास दुःख आहे आणि जो काहीच करत नाही देवाचा त्याच्या आयुष्यात मात्र सुख आहे, असं का? तर आज त्याबद्दलच आपण खूप सुंदर अशी माहिती बघणार आहोत. आणि जे काही आहे त्याच्यावरती आपल्या महा ह्या ह्या प्रश्नावरती आपले महाराज काय म्हणायचे, आपले स्वामी काय म्हणायचे याबद्दलची पण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, खूप सुंदर माहिती आहे. बघा, आपली आपले महाराज जे आहेत ना, ब्रह्मांडाचे नायक आहेत, ब्रह्मांडाचे चालक, पालक, मालक, राजाधिपती राजे आहेत आणि त्यांच्या सेवेत जो येतो ती महाराजांचीच इच्छा असते. उगाच कोणीही महाराजांच्या सेवेत येत नाही. तुमच्या तोंडात ज्यावेळी पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ असा शब्द चुकून जरी आला ना, त्याचीसुद्धा महाराज आपल्याला परतफेड करत असतात. आणि तो चुकून आलेला शब्द असतो ना, तो सुद्धा महाराजांचीच इच्छा असते. कुठेतरी तुमची स्वामी सेवेला सुरुवात झालेली आहे आणि ज्या अर्थी तुम्ही स्वामींच्या सेवेत आलेला आहात. बघा, कधी कधी आपल्याला स्वामी समर्थ महाराज माहीत पण नसतात, असे पण काही भक्त आहेत, पण कुठून तरी आपल्याला काहीतरी ऐकायला मिळतं, एखाद्या नातेवाईकांकडून, एखाद्या मित्राकडून, एखाद्या मैत्रिणीकडून की हे हे केंद्र आहे किंवा इथे मी जाते आणि इथे स्वामींची सेवा करते. मग आपल्याला कळतं की हे आहेत कोणीतरी, मग यांचे अनुभव येतात आणि तिथून जी आपली सुरुवात होते ती ओढ लागत असते. आणि हे सगळं जे घडत असतं ना हळूहळू हळू आपल्या आयुष्यामध्ये आपण स्वामी सेवेत ओढलो जातो, ही सगळी महाराजांची लीला असते. महाराज आपल्याला आपल्या सेवेमध्ये ओढून नेत असतात. का? तर आपल्याला आपल्या आयुष्यातले जे काही दुःख आहे, भोग आहे, प्रारब्ध आहे ते कमी करण्यासाठी महाराज आपल्याला त्यांच्या सेवेमध्ये ओढून नेत असतात. कुठेतरी मागच्या जन्माची पुण्याई असते आपली, म्हणून या जन्मी आपण स्वामींच्या सेवेत आहोत. लक्षात घ्या, असे कितीतरी लोक आहेत ज्यांना अजून स्वामींचं नाव पण माहीत नाही, म्हणजे माहीत असेल पण स्वामींचं केंद्र काय आहे, स्वामींची सेवा कशी करायची, स्वामी कोण आहेत, स्वामींचं काय महत्त्व आहे, असे कितीतरी लोक आहेत ज्यांना याबद्दल काहीच माहिती नाही आहे. कुठेतरी ते त्यांचं दुर्भाग्य असेल, पण तुम्ही ज्या अर्थी स्वामींच्या सेवेत आहात खूप पूजापाठ करताय, खूप पारायण करताय, हे तुमचं भाग्य आहे. भले तुमच्या आयुष्यामध्ये त्रास होऊ दे, कितीही त्रास होऊ दे, तो स्वामींची ती स्वामींची एक लीला आहे असं समजा. तुम्ही म्हणजे म्हणताय ना की माझ्या आयुष्यात खूप त्रास आहे, खूप दुःख आहे, मी इतके सेवा करतो, पारायण करतो, माझ्या आयुष्यात का? का तुमच्या आयुष्यातच का? का तर तुमच्या आयुष्यातला जो त्रास आहे, तो जे दुःख आहे ते महाराज कमी करत आहेत. महाराज बघत आहेत हा माझा किती निस्सीम भक्त आहे, किती जवळचा भक्त आहे, मी याला इतका त्रास देतोय, मग माझी ही से हा भक्त माझी सेवा सोडतोय का, की माझ्या सेवेतून निघून जातोय का, या या म्हणजे माझ्यावरचा जो विश्वास आहे तो विश्वास कमी होतोय का, हे महाराज आपले बघत असतात. आणि आपले महाराज खूप वेगळे होते, खूप लीला करायचे, प्रत्येक भक्ताची परीक्षा घ्यायचे आणि महाराजांच्या परीक्षेतून कोणताही भक्त आजपर्यंत चुकलेला नाही, हे सुद्धा खरंच आहे. म्हणून ज्यावेळी तुम्हाला त्रास होईल, खूप पारायण करताय, खूप देवदेव करताय, खूप स्वामींच्या सेवा करताय आणि सेवा करून देखील तुम्हाला त्रास होतोय, तर ही महाराजांचीच लीला आहे असं समजा. आणि ज्यावेळी इतका त्रास होईल, खूप खूप त्रास होतो, म्हणजे असं वाटतं की नको आता स्वामी सेवा करायलाच नको, काय व्हायचं ते होऊ दे, बंद करूया, असं ज्यावेळी तुमच्या डोक्यात येईल ना, असा विचार ज्यावेळी येईल ना, तिथून महाराजांची लीला चालू होते. आणि ती तो काळ जो असतो तो शेवटचा काळ असतो, लक्षात घ्या. खूप त्रास व्हायला आहे, अगदी घरात भा रोज भांडण व्हायला लागले, खूप कटकट व्हायला लागले, नवरा मारतोय, तरी पण आपण कितीही त्रास झाला तरी महाराजांची सेवा सोडायची नाही. आणि ही हाच खरा कसोटीचा काळ आहे, लक्षात घ्या. महाराज आपली परीक्षा घेत आहेत. तुम्ही एकच डोक्यात ठेवा, ज्यावेळी खूप त्रास होईल ना त्यावेळी आपली महाराज परीक्षा घ्यायला लागलेत असं समजायचं. खरंच सांगते, ज्यावेळी खूप त्रास होतो, सेवा करूशी वाटत नाही, किंवा सेवा करताना कोणतरी सारखं टोकतं, ही कशाला करायला लागले, ते कशाला करायला, असं ज्यावेळी कोणतरी सारखं म्हणत असतं त्यावेळी आपली महाराज आपली परीक्षा घ्यायला लागलेत असं समजा. आणि त्यावेळी एकच डोक्यात ठेवायचं, मला कितीही त्रास होऊ दे, मला कितीही आयुष्यात दुःख येऊ दे, संकट येऊ दे, मी महाराजांची सेवा सोडणार नाही. महाराजांनाच आपण सांगून टाकायचं की तुम्ही मला कितीही त्रास द्या, कितीही मी सहन करायला तया तयार आहे तो दुःख, ते दुःख, तो त्रास, पण मी तुमची सेवा सोडणार नाही. आणि यावेळी असा ज्यावेळी आपण निर्धार करतो ना, त्यावेळी महाराजांनासुद्धा कुठेतरी आपलं ऐकावं लागतं. आणि जो काही त्रास असतो, जो काही दुःख, जे काही दुःख आहे, संकट आहे, तो शेवटचा त्रास असतो, लक्षात घ्या. आणि तिथून महाराजांची लीला चालू झालेली असते आणि तिथून आपला सुखाचाच काळ चालू झालेला असतो. हे तितकंच शाश्वत सत्य आहे. हे ही पहिली गोष्ट झाली. आणि आता तुम्ही म्हणाल की आता आम्ही एवढी सेवा करतोय, आमच्या आयुष्यामध्ये एवढा दुःख त्रास आहे, कारण तो दुःख त्रास महाराज आपले संपवत आहेत. <clears throat> लक्षात घ्या, तुमच्या मागच्या जन्मीचे जे भोग आहेत ते तुम्हाला भोगायला लागत आहेत आणि ते भोग कुठेतरी कमी होत आहेत. बघा, त्रास होतोय ना, पण तो त्रास कमी होतं आहे स्वामी सेवेमुळे, हे लक्षात घ्या. महाराज आपले काय सांगायचे की तुझा त्रास जो आहे, तुझे दुःख जे आहे ते तुला भोगायचे आहे. तुझ्या त्रासामध्ये, तुझ्या भोगांच्यामध्ये मी आडवा येणार नाही. म्हणून जे भोग आहेत ते आपल्याला भोगलेच पाहिजेत, पण त्या भोगांची तीव्रता जी असते ना ती महाराजांच्या सेवेमुळे कमी होत असते. म्हणून तुमच्या आयुष्यात जर तुमच्या तुमचा जो भोग आहे तो पाच वर्षाचा जर असेल तर महाराजांच्या सेवेमुळे तो अडीच वर्षाचा झालेला असतो. इतकी प्रभावी ताकद महाराजांच्या सेवेमध्ये असते. म्हणून जे या जन्मी आपण महाराजांच्या सेवेत आहोत ना, खूप नशीबवान समजा. भले तुम्हाला कितीही त्रास होऊ दे, कितीही तुमच्या आयुष्यात दुःख संकट सगळं होऊ दे, पण महाराजांची सेवा सोडायची नाही. आता ज्यां जे लोक पूजापाठ करत नाही, जे लोक काहीच देवदेव करत नाही, मग ते इतके सुखी का असतात? त्यांच्या आयुष्यामध्ये कोणतंच दुःख, त्रास, संकट का नसतो? तर कुठेतरी त्यांनी मागच्या जन्मी काहीतरी चांगलं पुण्य केलेलं असतं, म्हणून या जन्मात त्यांना महाराज सगळं सुख दिलेलं आहे. मागच्या जन्मीचे, मागच्या जन्मीचेच नाही, गेल्या अनेक जन्मीचे त्यांनी खूप काही चांगले पुण्य केलेले असतात, म्हणून या जन्मात त्यांना देवदेव करायची पण गरज नसते. आणि जरी त्यांनी काही चूक केली, काही पाप केली, तरीसुद्धा त्यातून ते निसटत असतात. म्हणून त्यांच्या आयुष्यात कितीही त्यांनी ना देवाचं नाव नाही घेतलं, कितीही पूजापाठ नाही केली, तरीसुद्धा महाराज त्यांच्या पाठीशी कायम असतात. का? त्यांचं त्या तर त्यांचे मागच्या जन्मीचे जे काही भोग आहेत किंवा जन्मजन्मांतरीचे जे काही पुण्य कर्म, चांगलं कर्म आहेत ते त्यांना या जन्मामध्ये भोगायला मिळत असतात. म्हणून ते कितीही पूजापाठ न न करो किंवा देवदेव न करो, त्यांच्या आयुष्यात सुख हे असणारच आहे, कारण ते त्यांच्या मागच्या जन्मीचं कर्म आहे. म्हणून आयुष्यामध्ये कर्म चांगलं ठेवा, कर्माचे फळ आपल्याला मिळत असतं. बघा, एखाद्या वेळेस तुम्ही जाणून बुजून एखादं पाप केलं तर त्याचे भोगच आपल्याला भोगावे लागत असतात. पण एखाद्या वेळेस न कळत आपल्या एखादी चूक झाली, जी चूक आपल्याला माहीत पण नाही पण चुकून झाली, किंवा एखाद्याकडून एखाद्याचा आपल्याकडून चुकून अपमान झाला, तर ते भोग जे आहेत किंवा ते पाप जे आहे ते आपल्या सेवेने धुवून जात असतं, हे लक्षात घ्या. पण आपण वाईट म्हणजे चूक म्हणजे जाणून बुजून एखादं वाईट कृत्य केले त्याचा आपल्याला भोग हे भोगावेच लागतात. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये या जन्मात जे काही दुःख आहे, संकट आहे, त्रास आहे, तो त्रास महाराजांच्या सेवेमुळे कमी होतोय, वाढत नाही आहे, तो कमी होतोय, लक्षात घ्या. म्हणून आयुष्यामध्ये कितीही दुःख आलं, कितीही संकट आलं तरी महाराजांची सेवा सोडू नका आणि त्या व्यक्तीसोबत कंपॅरिझन करू नका की या व्यक् हा व्यक्ती माझ्या आयुष्यात म्हणजे आहे आणि तो काहीच देवदेव करत नाही, काहीच पूजापाठ करत नाही, तरी तो सुखी का आहे आणि मी इतकं करून मी दुःखी का आहे. बघा, तुम्ही दुःखी आहात पण तुमचे दुःख कुठेतरी कमी होते महाराजांच्या सेवेने आणि तुम्ही खूप नशीबवान आहात की तुम्ही महाराजांच्या सेवेत आहात. भले तो देवदेव नाही करू दे, पण तो त्याच्या मागच्या जन्मीच्या कर्माने तो या जन्मी सुख उपभोगत आहे आणि तुमच्या मागच्या जन्मीच्या कर्माने तुम्ही या जन्मी दुःख उपभोग दुःख उपभोगत आहात. पण ते दुःख तुम्ही महा आणि तुम्ही इतके नशिबवान आहात की तुम्ही दुःख उपभोगताय पण तुम्ही महाराजांच्या सेवेतसुद्धा आहात. म्हणून कधीही काही झालं तरी महाराजांची सेवा सोडायची नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.